शंकर जगताप यांच्या प्रचारात आज आपण पाहतोय सांगवीतील सर्वसामान्य नागरिक देखील उतरलेले आहे. आपण पाहतोय हे सर्व कार्यकर्ते नसून हे सर्वसामान्य नागरिक आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय नाव आपलं?
महेंद्र नारखेडे.
तर किती वर्ष आले सांगवीत राहत आहे?
आम्हाला 25 वर्ष आले.
बर, या 25 वर्षात आपण पाहतोय सांगवीकर कायमच लक्ष्मण जगताप यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. आता शंकर जगताप पुढे आलेले आहेत, ते या निवडणुकीच्या मैदानात आहे. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, हा प्रचार पाहून मोठ्या संख्येने गर्दी झालेली आहे, काय सांगाल?
त्यांनी विकास कामं खूप भावने केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून शंकर जगताप हे फिक्स आमदार आहे यावर्षी.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे शंकर जगताप यावेळेस आमदार होते?
फिक्स फिक्स होणार.
बर, जसं तुम्ही विश्वास व्यक्त करताय, काय वाटतं किती लीड असेल भाऊंचा यावेळेस?
भावना तरी 60,000च्या वरच.
60,000 प्लस.
प्लसच.
आपण पाहतोय दादाने देखील विश्वास व्यक्त केलाय.
भाऊंच्या नंतर शंकर जगतापनी पिंपरी चिंचवड भाजपच्या अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांचं जे कार्य आहे ते सर्वांना धरून सर्व मनमिळाऊ स्वभाव आहे त्यांचा आणि एक चांगलं नेतृत्व भाजपने निवडलेलं आहे. आणि शंकर जगताप आमच्या ह्या नवी सांगवी आणि गुरुपिंपळे विभागातून विनिंग लीड घेणार आहेत आणि ते जवळजवळ 75 एक हजारांनी निवडून येतील असे आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांचा विकास भाऊनंतर अजूनही दुपटीने ते वेगाने करतील असं आम्हाला वाटतं, कारण सुस्वभावी माणूस आहे आणि निर्मळ माणूस आहे, त्याच्यामुळे शंकर भाऊचा विजय हा निश्चित आहे.
आता काही महिला भगिनींशी आम्ही बातचीत केली, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला की महिलांसाठी भरपूर कामं केली, या सांगवीमध्ये मोठी डेव्हलपमेंट केलेली आहे. आता लक्ष्मण भाऊंनी तर कामं केलीच आहे, शंकर भाऊंकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला? आता पुढे जाऊन जर आमदार होत असतील तर काय अपेक्षा आहे?
आता इथला ह्या भागाचा विकास म्हणलं तर आम्हाला जवळच PWD ground मोठं उपलब्ध आहे. महिलांसाठी ट्रॅक एक मॉर्निंग वॉकसाठी ट्रॅकिंग किंवा त्यांनी व्यायामाचे साहित्य ठेवलेलीच आहेत. भाजी मंडई जवळ केलेली आहे, म्हणजे महिलांसाठी ते उपयोगाचंच आहे, कारण घरात नेहमी लागणारा आयटम भाजी मंडई आहे. अजून नवीन नवीन सुधारणा, आता तशी जागा का अवेलेबल कमी आहे, पण जे काय आपण सूचना करतील महिला मंडळी किंवा आता बचत गट भरपूर प्रमाणात मोठे आहेत, त्यामुळे पवना थडी ही तिथं भरतीच दरवर्षी. ते पवना थडी भरल्यानंतर ते आरोग्य शिबिर घेतात, त्यात महिलांचा डोळ्यांचा प्रश्न असेल, काही विषय शारीरिक विषय असेल, ते पण
कायमच जगताप कुटुंबीय हे जनतेबरोबर सोबत राहिले,
फार इफेक्टिव्ह सोबत राहिलेले आहेत. आणि मोठे मोठे ह्याचे धार्मिक कार्यक्रम पण असतात. मध्ये आमचे ह्यांचा पण कार्यक्रम रामदेवजींचा झाला, त्यानंतर पै महाराजांचा झाला, त्यानंतर आता शंकर ते मिश्रांचा झाला. हे 2-3 प्रोग्राम त्यांनी फार मोठे केलेत आणि त्यात लक्षणीय महिलांचा सहभाग होता. म्हणजे महिलांसाठी तर एक आनंदाची गोष्ट आहे.
आपण पाहतोय खरं तर हे सर्वसामान्य नागरिक आहेत. जरी त्यांनी गळ्यात भाजपाचा फडा घातला असेल तरी हे सर्वसामान्य घरातील कुटुंबीय आहेत, कुटुंबियांमधले नागरिक आहेत जे शंकर जगताप यांना आपला पाठिंबा देण्यासाठी आज मैदानात उतरले. दादा, तुमचं काय नाव?
मी संतोष भारती. मागच्या 15 वर्षापासून मी सांगवीत राहतो. लक्ष्मण भाऊंनी ज्याप्रमाणे सर्वांना सुखसुविधा उपलब्ध करून दिल्यात, केवळ सांगवी आणि पिंपळगुरवचाच नाही तर पिंपरी चिंचवड आणि चिंचवड मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम लक्ष्मण भाऊंनी केलेलं आहे. त्यांच्या पायावर पाय ठेवून जे काही आता शंकर भाऊंना उमेदवारी दिलेली आहे, त्यांचा सुद्धा शंकर भाऊ लक्ष्मण भाऊंच्या पायावर पाय ठेवून त्यांनी जे विकास करायचा आहे, त्यांचे जे स्वप्न असतील ते शंकर भाऊ नक्कीच पूर्ण करतील. आणि नवयुवक, नवतरुण किंवा शैक्षणिकदृष्ट्या सांगवी आणि पिंपळे गुरव, त्याचप्रमाणे चिंचवड हे आता एकदम मजबूत झाल्यासारखं लक्ष्मण भाऊच्या कार्यानंतर दिसतंय. आणि त्याचबरोबर शंकर भाऊंनी सुद्धा तोच विडा उचलून जे काही नवतरुण आहेत, नवीन जे काही युवक आहेत, या युवकांना काम मिळावं, त्याचबरोबर त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, त्याच्यानंतर मोठमोठ्या होणाऱ्या आता पोलीस भरती आहे त्यासाठी आपल्या इथं जवळच ग्राउंड उपलब्ध आहे, तर अशा ठिकाणी प्रशिक्षण सुद्धा दिलं जातं. त्याचबरोबर कौशल्य विकास केंद्र म्हणून
पिंपळे बोलण्यासारखं भरपूर आहे, यांच्याशी पण बोलूया. ते जसं दादांनी म्हटलं की शंकर जगताप जे आहेत स्वर्गीय लक्ष्मण भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जातात आहे, त्यांच्याच प्रमाणे त्यांचा देखील विजय होईल असं म्हणतात, ते काय सांगाल?
हो, 100% विजय होणार, कारण उच्च शिक्षित उमेदवार शंकरभाऊ आहेत आणि आम्हा सांगवी पिंपळे गुरव एरियामध्ये खूप कायापालट झालेला आहे आमचा या घराण्यामुळं. आणि हे माळकरी घराणे असल्यामुळं त्यांना कायमच म्हणजे वारकरी संप्रदायाची वारसा असल्यामुळं त्यांनी कायम लोकांची कामं, सामाजिक कामं हे भरपूर प्रमाणात केलेले आहेत. आम्ही पण 30 वर्षापूर्वी इथं राहायला आलो होतो. 30 वर्षापूर्वी काही विकास नव्हता इथं, पण भाऊंनी इतका मोठा विकास केला, त्याच्या मागं शंकर भाऊ पहिल्यापासून धुरा सांभाळतात त्यांची आणि ते आता निवडून येणार.
आपण पाहतोय सर्वांना आता लक्ष्मण भाऊंची पण आठवण येते, त्यांची कुठेतरी उणीव जाणवते. या निवडणुकीत आता आपण पाहतोय संपूर्ण जगताप कुटुंबीय जे आहे ते आता समोर आलेलं आहे. आपण पाहतोय लक्ष्मण जगताप यांची उणीव जाणवते, मात्र शंकर जगतापांमध्येच कुठेतरी लक्ष्मण जगतापांना सगळे पाहतात, ते कसं वाटतंय?
जेव्हा भाऊ होते, भाऊ जेव्हा असे प्रचाराला बाहेर पडत होते त्याच पद्धतीने आज पण शंकर भाऊ प्रचाराला बाहेर पडतात. त्यांच्याच बरोबर आज पण भाऊ आहेत सोबत, फक्त ते आपल्याला दिसत नाहीये. आणि पिंपळे गुरवमध्ये मी 27 वर्षापासून वास्तव्याला आहे. भाऊंनी एवढी प्रगती केली तर इथं म्हणजे असं वाटतं की आपण खूप छान एरियात राहतो आणि तीच धुरा आता शंकर भाऊ घेऊन चालले आहेत. आणि ते एवढं म्हणजे त्यांचं विजन चांगलं आहे की पुढील कुठल्याही नागरिकाला चिंचवड मतदारसंघात समस्या येऊ नये, त्यांचं खूप मोठं ध्येय आहे ते. आणि प्रचार असा चालू आहे त्यांचा, प्रत्येक तळागाळातला व्यक्ती म्हणते शंकर शेठ आमदार झालेच पाहिजे आणि होणारच, असेच प्रतिक्रिया देतात प्रत्येक ठिकाणी. आणि शेठ आमदार झाल्याचं जमा आहे त्यांचं, म्हणजे प्रचार म्हणजे हा मिरवणूक निवडून आलेला जो असतो तसाच त्यांचा आज म्हणजे प्रचार चालू आहे.
म्हणजे थोडक्यात ही विजय रॅली.
विजय रॅलीची, कारण की प्रत्येक जण असं आवर्जून येतंय, उपस्थित राहत आहेत. शंकर भाऊ आमदार झालेच पाहिजे आणि शंकर भाऊ आमदार झाले, चिंचवड मतदारसंघाचं म्हणजे ते सोनच करणार.
आपण पाहतोय हे जे सर्वसामान्य नागरिक आहे या सांगवी परिसरातील, सगळ्यांना विश्वास आहे की या ठिकाणी शंकर जगताप हे बहुमताने निवडून येतील, कारण याआधी देखील लक्ष्मण जगताप यांनी कामं केली होती, त्यानंतर अश्विनी जगताप असेल, त्यानंतर आता शंकर जगताप हे जगताप कुटुंबियांमधून समोर येतात आणि सर्वसामान्य सांगवीकरांचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.